म्हातारपणी आई वडिलांना कोण सांभाळते?
मुलगा सांभाळतो.
मुलगी नाही सांभाळू शकत
नाही सांभाळत मुलगी. मुलगी जर सांभाळत असेल तर अनाथ आश्रम खुलले असते का मग? खरी बात आहे का?
असं तुम्हाला वाटतं?
खरी बात आहे ना. जर मुलगी जर सांभाळत असती, कसं मुलींना आजकाल आईवडील आवडतात, सासू सासरे आवडत नाही. कळलं का? आता जे अनाथ आश्रम खुललेत ना सगळे, हे मुलीमुळं खुलले की आपल्या सुनामुळं खुलले. कळलं का? गोष्ट ही आहे, महत्त्वाची गोष्ट हीच आहे, दुसरं काही नाही.
मुलगी जास्त सांभाळते,
मुलगा का नाही सांभाळत असं का वाटतंय?
नाही सांभाळत असं वाटतं.
कारण काय?
कारण काय, प्रॉपर्टी नाही दिली, दिले तर बरं, नाहीतर नाही सांभाळत. प्रॉपर्टीवर त्यांचा जास्ती आहे. मुलगीला काय नाही दिलं तर बी सांभाळते मुलगी.
सांभाळते.
मुली सांभाळतात.
हा,
मुलांचा भरोसा नसतो काय, मुली सांभाळतात.
असं का वाटतं तुम्हाला मुली सांभाळ, मुलगा का नाही सांभाळत?
मुलगा काय नाही, काय सांगू आता मी.
कारण सांगा, कारण.
मुलगा बायकोच ऐकतो, स्वतःच बघतो, मग कसं सांभाळेन आई वडिलांना, बरोबर का नाही?
मुलगा बी मुलगी बी.
आताच्या पिढीमध्ये काय
मुलगा तर नाही मला, दोन मुलगा वारलं, मग सून सांभाळते, लेक सांभाळते, आरामशीर आहे मी.
आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलगा सांभाळतो की मुलगी?
हा हा,
आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलगा सांभाळतो का मुलगी सांभाळते?
सून सांभाळते.
असं काय नाही, मुली पण आणि मुलगा पण सेमच तर आहेत. मुलगा पण सांभाळतो.
पण आताच्या पिढीमध्ये मुलगा सांभाळतो का वडिलांना,
नाही, आधी जास्त करून मुलगीच सांभाळते.
असं का वाटतं?
कारण मुलं बायकांचं जास्त ऐकतात ना म्हणून.
मुलगा.
मुलगी का नाही?
मुलगी तिची तिच्या घरी जाते. त्यांना त्यांच्या सासरचं हे असतं.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलगा सांभाळतो का?
हो. हो, सांभाळतं ना. आमच्या बघण्यात तर आहे. आता आमच्या आईवडिलांना आम्हीच सांभाळतो.
दोघांचा बी हक्क असतो, मुलीचा बी आणि मुलाचा बी. पण ज्याला मूल नाही ते मुली सांभाळतात जास्त करून. मुलापेक्षा मुली जरा काळजी जास्त घेतात. आणि सासरच्या म्हणजे कसं त्यांना बघून ते आईवडिलांना सुद्धा सपोर्ट करतात. आणि मुलं बी आहेत असे काही वाईट नाही, बघतात. साईडला असले तरी बी देखभाल करतात. पण एवढं मुलीचं जेवढं अस्थिर आहे तेवढं मुलांकडे एवढं नसतं.
मुलगा.
हा, मुलगी का नाही?
मुलगी पण.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं तुम्हाला, की मुलगा सांभाळतो की नाही?
काय नाही वाटत.
आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलगा सांभाळतो का नाही?
मुलगी मुलगी.
मुलगी सांभाळतो. मुलगा का नाही सांभाळत?
मुलगा का माझा पगार कमी आहे, काय करायचं, त्याचंच भागना.
हा,
दोघं पण सांभाळतात.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलगा सांभाळतो का?
मुली सांभाळतात आजच्या पिरियडमध्ये.
आता का मुलगा का नाही?
हा, त्याला त्यांची बायको आता इम्पॉर्टंट असतात ना जास्त करून.
अच्छा, मुलगा का नाही?
मुलगी. आता मुलगा काय बोलू?
मुलाला प्रॉपर्टी पाहिजे असते.
सांगा तुम्ही.
मुलगा आता ते मुलगा तर बायकोचंच ऐकतं म्हणून बघत नाही आईला, मुलगीच बघते.
मुलगीच.
मुलगा का नाही?
मुलाला प्रॉपर्टी पाहिजे असते, मुलीला आई वडील पाहिजे असतात. हा.
माझा तर मुलगाच आहे, मुलगाच बघतो माझा लहान.
पण मुलगी बघू शकते का नाही आई वडिलांना?
मुलगी नाहीच आहे तर. अच्छा, नाही आहे तर मग मुलगीच बघल.
मुलगी पण बघू शकते ना आई?
हा, बघू शकतो, का नाही बघणार, बघणार ना.
अच्छा, पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलगा बघ
आताच्या पिढीमध्ये मुलगी मुलगी फॉर्मला आहे. मुलगा नंतर, पहिली मुलगी.
मुलगी सांभाळते हल्लीच्या जमान्यात.
मुलगा का नाही सांभाळत?
मुलाला पैसा पाहिजे फक्त, प्रॉपर्टी धनी मुलगा पाहिजे. हा.
मुलगी.
मुलगा का नाही?
मुलगा पण सांभाळू शकतो, पण माझ्या मम्मीला तर आम्हीच सांभाळू 100%.
तसं बघायला गेलं तर मुलगा बी सांभाळतो आणि मुलगी बी सांभाळते. मुलं जर व्यवस्थित असेल तर मुलगा बी सांभाळ करू शकतो आणि मुली पण, मुली तर एक नंबरमध्ये आपल्या मुली तर.
आताच्या पिढीमध्ये काय वाटतं तुम्हाला?
आत्ताच्या पुढे म्हणजे जनरेशन असं आहे की ते आत्ताचा बदल खूप झालेला आहे पूर्वीपेक्षा. धावपळीचं जीवन झालेलं आहे, एकदम फास्ट झालेलं आहे आता. त्याच्यामुळे कुणाला कुणाकडे बघायला वेळच नाही आहे. तरी त्यातनं बी मुलं म्हणा मुली बघतात आईवडिलांना.
मुलगा, मुलगी, मुलगी, सॉरी.
मुलगा का नाही?
मुलगाला आयुष दिले तर तो सांभाळणार ना, काय प्यायला असेल तर सांभाळणार. मुलगी कशी धावून येणार आईबापाला, किती पण कष्टाचं पहिलं मुलगी सांभाळणार.
ठीक आहे. मुलगी नाही सांभाळत?
आता मुलगी पण सांभाळते. आता मुलगा नाही तर मग मुलगी सांभाळतेच ना. मग का तिला वाऱ्यावर थोडं आई वडिलाला सोडतात.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं, मुलगा सांभाळतो का?
आता मुलगाही सांभाळत नाही आणि मुलगीही सांभाळत नाही आताच्या पिढीमध्ये. आई
मुलगा, मुलगी पण बघते, पण जास्त मुलगाच बघतो.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं तुम्हाला?
मुलगाच आहे का मुलगी कशी आपल्या संसारात बिझी असते जास्त, तर मुलाकडेच आई वडील असतात. जर आई वडिलांना मुलगा नसला तर मुलगी जास्त बघते.
मुलगा.
मुलगी का नाही?
मुलगी सासरी निघून जाते, पण मुलगीचा रोल पण सुनबाई सांभाळते ना. असं नाही म्हणू शकत की मुलगी सांभाळते. सुनेच्या रूपात मुलगी असते, त्यामुळं मुलगी आणि सून सेमच सांभाळते.
मुलगा नाही सांभाळत?
दोन्ही सांभाळतात, मुलगा पण आणि सूनबाई पण.
मुलगा सांभाळतो, मुलगी पण सांभाळायला पाहिजे, दोघांनी पण सांभाळायला पाहिजे.
पण आताच्या पिढीमध्ये काय वाटतं तुम्हाला?
आता तरी शक्यतो करून मुलगीच सांभाळते.
मुलगा का नाही?
मुलं नाही सांभाळत आजकाल, त्यांना त्यांची जाण नसते की आपल्याला आईबापाने जन्म दिलेला आहे किंवा आपलं पालनपोषण व्यवस्थित केलेलं आहे. ते फक्त त्यांचे असेल ते घराचं असेल ते काय असे करतात आणि विकतात आणि खातात आणि नंतर मुलीकडे पाठवून देतात. ते असा प्रॉब्लेम आहे.
आत्ताच्या जमान्यात मुली सांभाळतात, पण माझी मुलं सांभाळतात, मुली बी सांभाळतात. माझं सगळं सहकुटुंब परिवार अगदी आनंदी आहे, व्यवस्थित आहे.
पण मुलगा का नाही सांभाळत असं तुम्हाला काय वाटतं?
काय ते?
आताच्या पिढीमध्ये मुलं का नाही सांभाळत?
आईवडिलांचं त्यांच्यावरती मार्गदर्शन असेल त्या पद्धतीची मुलं वाढतात.
मुलगी.
मुलगी.
मुलगा का नाही?
मुलं बायकोचंच ऐकतात ना जास्त करून. बायको एखादा आहे मुलगा पण ऐकतो आईचं, पण जास्त करून मुलीच सेवा जास्त करतात.
पण मुलांचं कर्तव्य आहे ना.
हा, मुलांचं कर्तव्य ते ऐकत नाही ना, पण काय काय
पण.
बायका झाले का ते बायकांचंच जरा जास्त ऐकतात. एखादा मुलगा असा असतो की बायकोचं नाही पण ऐकत, आईचं जास्त ऐकतो. दोन्ही बाजू आहे बराबर, पण मुलगी जास्त आहे <laughs> सगळ्यात.